नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना, मुंबई. बंधूंनो, तमाम आंबेडकरवादी जनतेला निमंत्रित करत आहोत की येत्या 2 जून रोजी आपले सर्वांचे लाडके नेते, इंदू मिल आंदोलनाचे प्रणेते, पीपल एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आणि बहुजन पंचायत समितीचे सभापती लोकनेते आनंदराजजी आंबेडकर यांचा वाढदिवस उद्याच्या 2 जून 2024 रोजी आहे. ह्या भव्य दिव्य कार्यक्रमाचं स्थळ आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर पूर्व, गोकुळदास पास्ता लेन येथे. मित्र हो, या कार्यक्रमाला रिपब्लिकन सेना महाराष्ट्राचे अध्यक्ष काकासाहेब खांबाळकर, राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचे नेते ॲडव्होकेट संगराजजी रुपवते, राजूजी बावधनकर, तसेच मुंबईचे आमचे अध्यक्ष प्रकाशभाऊ खंडागळे, संघटक विनोदजी काळे, मुंबई प्रदेश जनरल सेक्रेटरी माननीय आमचे गजानन तांबे, तसेच मुंबई महाराष्ट्रामधील सर्व आंबेडकर चळवळीचे प्रमुख नेते, कार्यकर्ते आणि महाराष्ट्र शासनातील काही मंत्री आणि काही VIP लोक माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आंबेडकर भवनमध्ये 2 तारीखला येत आहेत. आनंदराज आंबेडकरांचा हा जो वाढदिवस आहे, हा तुम्हा आम्हा सर्व आंबेडकरी जनतेचा एक आनंदाचा दिवस आहे. 2 जूनला सायंकाळी 5 वाजल्यापासून हा कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सर्वप्रथम आनंदराज आंबेडकरांचा वाढदिवसाचा केक कापण्यापूर्वी मुंबई रिपब्लिकन सेनेचं जे मुख्यालय आहे, नवीन जे बांधलेलं आहे, त्याचं उद्घाटन होणार आहे आणि उद्घाटन समारंभ झाल्यानंतर आंबेडकर भवन इथे एक जोरदार असा हा कार्यक्रम आनंद अगदी हर्षाने होणार आहे. या कार्यक्रमाला तमाम जनतेने सहभागी व्हायचं आहे आणि आनंदराज आंबेडकर साहेबांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. हे जाहीर निमंत्रण समजा. आपला सतीश कुमार साळुंके, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना, मुंबई. जय भीम.